आणि
अयो अयो ए
अरे अण्णा एवढा म्हाताऱ्याला प्रेम आहे भाऊ माय.
अयो अरे जालू आहे.
मला ए अण्णा मला झोपू दे.
अयो जा- अरे जालू आज काय झालंय तुला? अयो अरे देवा प्यालं काय नाही. ए उठ ए. अरे what आहे? अरे काय आहे? तुला कळत का काही? मांडीव झोपला ज्याला. अरे तू कामावर गेला तर कुठे गेलता? कुठं तू कुठून आला इकून?
ए अण्णा तुम्हाला खरं सांगू का मी कुठे गेलतो? मी कामालाच गेलतो, पण त्यालाच त्याने असा सरळ सरळ वाकडा टिकून टिकडा या डावी उजवी मारीत मारीत गेलो.
अयो आंबाट.
पुढं बघतो काय अण्णा, बघतो काय मी पुढे ना भला मोठा काळा बोर्ड, ढणढणीत नाव ढवळ्या अक्षरात, गपके शिरलो मी आत.
हा काळा बोर्ड,
अरे मारले मग दोन <laughs> पगार झाले. आपलं कसं काय मी अण्णा कच्चून आणायचं आणि कच्चून आणायचं मटण पिशीत घालून मी आणलं.
I, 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 I. काय का काळा बोर्ड आणि काळी पिशी.
हा हा राईट, पिशीत घालून मी आणलं. येता येता काळं कुत्र भेटलं, पिशी घेऊन गेलं.
ते काळच होत.
ते काळच होत सगळं, मला काळीच दिसते.
म्हणजे म्हणजे तू दारूही प्याला, मटाने घेतलं, मटाने कुत्र्याने नेलं आणि तू इथे येऊन माझ्या डोक्यावर बसला.
डोक्यावर नाही बसलो मी, मातीवर बसलोय. दिसत का नाही तुम्हाला?
एक काम कर ना जे आलू, हे इकून असा गेला ना आणि असा वळाला ना, मग तिथं रुपा राहती तुई.
काय? हा अरे अण्णा काय सोन्यावानी बात केली राव, तो सोन्यासारखी बात केली अण्णा.
हा तुया घरी जा जा बावड्या उठ.
चल मला अण्णा मला पदार्पण करा ना तिथपर्यंत करा ना.
तुला सोडू आणि तू मा खुबा मोडशील भाऊ, तू काही सोपा आहे का?
हा हा नाही नाही
उठ गेल्या तू तुझ्या पाया पडत अरे यायला हे काय ताप झाला?
मी मी जाणार नाही अण्णा, मला नाही सोड अण्णा. चल मला नाही सोड.
अरे जालू, अरे म्हातारे माणूस आहे, नको त्याला देऊ जालू.
मला माझं पदार्पण करायला लागेल, तुम्हाला उठणार नाही
अरे पदार्पण नाही कुठं
मग मला नाही सर. मग
हे तू कोणत्या शाळेत?
मी मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही.
अरे जालू नको त्याला देऊ राव, तू मोडशील पाडशील आल्या मला तू.
चल नाही पाडणार.
अरे रामा रामा देवा वाचव भाऊ, आता देवा तूच वाचवता मे. थांब थांब,
थांबा, मला नका धरू, मी तुम्हाला धरतो.
काय खरं नाही भाऊ.
तुम्ही हालतात लय हालतात हो, जोर जोर वा वाऱ्याने पडले ना अण्णा.
नाही हा मी आलो तो. हा तू लय पक्का पक्का ज्याला तू नको तारा देवराव, जा तू राव, तू पाय पडतो काय? तुला कोण भेटलो नाही का साऱ्या रस्त्यात? मीच भेटलो का?
ए अण्णा लय भेटले मग या वाघड्याचा आवाज ऐकून पळून जाते सगळे ना.
नाही लय भेटले. चाल भाऊ, हा चाल चाल सोडितो इथोर.
कर. अरे अण्णा
अरे भाऊ, अरे तू मला पाडशील जालो आहे. अरे तिकडं
तुम्ही हाल नका राहू. ए अण्णा चला.
अयो ए अरे ए अरे
अण्णा अरे हे श्याम्या डेपुटी सारखा कसा दिसतोय?
हा अरे अरे ते डेपोटीचे ते यायला ये भो.
अरे दोन दोन दिसायला लागले काय तुला?
अरे यांनी लय त्रास दिला राव मला, लय ताप दिला भाऊ यांनी त्याला मला.
अरे कुठून आणला याला असा?
अरे ते मी बसलो होतो माझ्या तिथे, आलं ते कुठून पिऊन राव ते यायला मला ताप केला,
कोणी ताप
अरे अरे तुला आता आणायला तेवढंच काम राहिलं तुला सोडायला.
मला सोड घरी.
बेवडे कुठून घेऊन आला रे?
कुठं म्हणजे दुकानातून पिऊन आलाय डेपुटी. मी दुकानातून पिलो आता क्वार्टर, एक क्वार्टर पिऊन इथं आलोय.
हम्म आलं होय.
अरे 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 अरे
बस बस जरा शांत बस.
जा घरी.
अरे वाचलो रे.
ए कुणाला शांत बस म्हणलं डेपुटी. तुम्हाला सांगतो हे दुकान हे सगळी प्रॉपर्टी ना प्रॉपर्टी या जाल्यामुळं उभं राहिली.
हा हा जाल्या जाल्यामुळे हो.
हा, नाद नाही करा, माया मित्र म्हणजे सोन्या आणि पिवळा आहे. हा मग
हे प्रेम आहे अण्णा मित्राचं आहे ना?
हम्म
अरे हे गोरा ना माझ्यामुळे पडला हे गोरा भुसक. मी दुकान जर सोडलं नसतं ना डेपुटी, हे काय दुकान टाकीत आहे आपण सोडलं आणि त्याचं कल्याण झाले.
हम्म
खरंय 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 अण्णा, खरंय अण्णा.
मग
हे खरे भाऊ, तो तो गोरा आणि त्याचा हात तू
हा
हा.
तुझ्यामुळं गोरा झाला.
जा आता घरी, जा जा घरी आता. अरे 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 पडले रे.
ए अरे पडलं त्याच्या आईला.
ए श्याम्या, अशा फुसक्या फुसक्या खुर्च्या तुझ्या दुकानात ठेत नको जाऊ, माझं तुटलं असतं ना.
ए चांगल्या खुर्च्या ठेवीचा ना रे.
आता खुर्ची आहे का ती बघायचं भाऊ तुम्ही.
हा अरे खुर्चीचे चांगले खुर्च्या ठेवीचा पारडा असताना जालू भाऊ.
मग मला दवाखान्यात नेलं असं कोणी
हा
नाही
श्यामेला काय मानायचा
अरे याने काय तोंडाने प्यालं का डोळ्यांनी प्यालं राहू
जालू भाऊ
कोण?
याच? अरे भो राम राम करीत भाऊ खूप गाड असं राहू यांनी त्याला.
जालू भाऊ
तुम्ही सोडायला चालले होते काय त्याला?
अरे राम राम करीत यार काय भो.
ए सोडायला नाही चाललं, सिक्युरिटी अण्णा आपला शिक शिक सिक्युरिटी.
सिक्युरिटी बर.
अहो पेताड माणसाला घरी पोचण्याचं काम समाजाचं आहे, माहित आहे का?
हा समाज कार्य करीत होते ते. बरे बरे बरे.
ते समाजकार्य करीत होते अण्णा, मला घरी घेऊन चालले होते डेपुटी.
अयो ए भो
तू अण्णाला घेऊन चालला होता घरी?
हा
नाही नाही, समाज हिताचं काम करतोय जामराव त्यो.
मग
समाजाचं गावाचं कर्तव्य आहे त्याला घरापर्यंत नेऊन घाललं.
हा हे खरं हे खरं
नेऊन घाललं.
हा
तू नक्सदान का जळतो माझ्यावर समाज.
हे जळायचं नाही अजिबात. जालू भाऊ जळ, जालू भाऊ हे कोण जळत आहे ना तुमच्याकडे, मी आमच्या ग्रामपंचायतला सांगतो आणि कोतवाल ठेवतो तुमच्यावर कोण जळत आहे बघायला.
हा वा कोतवाल.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही एक काम करा आता, तुम्ही ना सरळ जा, तुमचं घर माहिती आहे तुम्हाला,
हा
जालू जालू शेठ.
मग घर माहित आहे का म्हणजे?
सरळ जा. रुपाताई मग मी बघितलं तुमच्या घरापासून चाललो होतो, अंड्याचा अंड्याच्या पोळ्याचा वास येतो का?
होय अरे माझी रुपी, अरे रुपी माझी लय भारी आहे.
हा हा
ही आता मला मी का तुमच्या सांगा रिकाम टेकडा आहे का?
या जालू शेठ.
नाही जा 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 जा.
मान हल्ली ती तुम्ही खुशाल माझ्यासाठी दोन अंड्याच्या पोळ्या केल्यात.
ए का बरे
केलंय.
चला ओ अण्णा गुड बाय
जा, तुम्हाला पुढच्या पायऱ्या हळूच
हे जा भो बघ.
everybody, a good bye is your happy happy good buddy.
A ए ए त्याले त्याले जर कोणती प्या ए अरे कोणती प्याला तू?
एवढी एवढी बात.
इंग्लिश प्याला का काय? त्याला इंग्लिश बोलायचं आज कमाल झाली होय त्याला.
अण्णा आज इंग्लिश आहे, आज इंग्लिश.
आईला आता कशाला त्याला घेऊन यायचं?
हो वाचलो येड्या, मला वलगाडत दोन मोड असतं त्या कार त्यांनी राव.
आज इंग्लिशचे आज घरी एवरी बडीचे आज आणि एवरी बडी धोपाट्या येतात.
अयो आज आज चला ब
ये बाहेर बसू अण्णा आले तर या.
रुपये अ रुपये अ रुपये बारा वाजता झोपते काय रुपये? अरे! नाही तुला काय रागू, मी नाही रागलो. रुपये रुपये अरे घर खोल नको रागो बाई. नाही आणलं मी माझ्या नेलं आणलं होतं कुत्रे नेलं हिसकून. नको टेन्शन घेऊ. आज आपण अंड्याच्या पोळ्या खाऊ. आ, घाबरू नको, खोलचन. रुपये अरे रुपये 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 तू गोडी खोल बर का. मी माणसं बोलून बर का, तू ज्यालाच नाच करते काय? अंड्याचा वास येतोय मला आतून. एकटी एकटी भामटे जाऊ जाऊ खाती काय अंडे? नाही खोलणार ना, नाही खोलणार ना, मी माणसंच बोलतो. थांब चल.
येऊन वर ये राव.
तिच्या मला ना
आलं बाबा हे परत.
आले आले हो परत ही बॅग परत आली राव शाबा.
गाव झालो भाऊ.
काय हो झाले भाऊ? आहो ताना डेपुटी श्यामे. अहो अर्धा तासापासून पंधरा मिनिटापासून मी दरवाजा वाजतोय खाड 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 खाड.
डेप्युटी याला दोन पाच मिनिटं नाही झाले, अर्धा तास.
आपण ते आणि कोणाचा कोणाचा दरवाजा वाजितो?
हा बर, मग काय झालं? कोणाच्या माझ्या
अहो माझा लोकाचा कशाला वाजू मी? लोकाचा थाळा वाजून घरात साहेब अण्णा निर्बोलावर काही तर दुःखाचा प्रसंग आहे, दुःखाचा प्रसंग आहे.
काय झालं काय झालं काय झालं?
अर्धा तास झाला deputy.
हा
Bye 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 अजून दरवाजा उघडीना. आत्महत्या केली का काय मला काय नाही डेपुटी.
यो मग त्या चालू भाऊजी वहिनी रुपाताई नाराज झाले असेल, थोडा वेळ दरवाजा उघडतात, जा तुम्ही बसा घरी जा.
हा कुठं आले वाढ बघत होतो बिळची तिथून दिसेना, कुठून दिसेना. माय रुपये श्याम्या तुम्ही तिघे जण आहे ना, माय बायकोची जर सोय नाही लावली, माय बायको जर मेली
अरे बाहेर गेले असन, बाहेरून गडी असन.
हम्म
यो जाल्या लोकांना ओढू ओढू सांगेन माय बायको तुम्ही तिघांनी मारली म्हणून. हा
आमचा काय संबंध
माय बायको आज
अरे गावाचा तुझ्या बायकोचा काय संबंध आहे?
काय संबंध माझे?
कुठे आहे? आतमध्ये आहेत का?
माय बायको तुम्ही वाचवा, चला लवकर.
चला भाऊ यायला ए
हा
घेऊ चल
ए, चाल भाऊ चाल
काही येत पार.
नको नको, चल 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 चल.
चाल भाऊ चाल. हे आले नादी लागलो याच्या.
चांगलं आहे बा, आता एवढंच राहिलंय फक्त.
अय रुपये अरे दरवाजा उघड, आगी ग्रामपंचायत आली इथं. अरे बघा नाही द्यावे महाराणे, मी मी झडपी बोली
अ रुपा वहिनी,
ए ए पोरी यार दार
सगळी. हा
इकडे वय वय इकडे
उघड रे बाई,
आता उघडा उघडा.
रुपा वहिनी. हो आता आम्ही आलो अण्णा मी शामराव आहेत, उघडा आता काय नाही करीत तुम्हाला तो.
हा
उघड ए पोरी, आम्ही आहेत, उघड.
या आज प्यान चांगली माझी बाय.
कोण गपना गपना नको ना गळा काढू, गपना उठलो ना आम्ही कमी एवढं अख्खं गाव गोळा होईल.
मला आवाज द्या मला, मारा माझ्या बायकोला मारा टपके सगळी गाव ग्रामपंचायत.
अ रुपा वहिनी या ना बाहेर, गाव जागा करायला चाललं काय?
तुझ्या बऱ्याच ए पोरी उघड बाबा, यांनी डोकं पिकावलं बाबा.
उघडा बरं, आम्हाला काय काम नाही काय? तुमचे नवरा बायको भांडण भेटत भेटत.
ए रुपा
रुपा वहिनी,
ए गपरे बाय, माय बायको आते माय बायको सोन्याची.
अरे तिकडं इकडं आतमध्ये आहे का?
तुमची बायको आणि मग मी कोण आहे? तू काय काढा खाली.
अयो
ए रुपये हा, रुपये. अरे वा.
गळा काढून तुम्ही एवढे कशाला आला इथं?
आणि आतमध्ये कोण आहे? अहो तेव्हा म्हणला तुम्ही दरवाजा उघडणार, ते आम्हाला न्यायला आलं, माझी बायको बरं वाईट करून घेऊन काहीतरी म्हणून.
प्याले मला व्हायला लावलं इथं सगळ्यांना आणलं.
तर म्हणलं फॅनलाच लटकली आता.
काय बाबा तुमचे नवरा बायको, बायको बाहेर नवरा दरवाजा पिटतोय, आत कोण आहे?
काय मला चांगल्या पण मारायला लागला तुम्ही हा?
मला अरे आत आतून कडे लावायची कधी शिकले तू? गपची.
आओ अरे देवा, असं झालंय वय. आओ डेपुटी, दिगू भाऊजी आहेत आतमध्ये.
आणि ठीक आहे काय करतो इथं?
अहो त्यांना मी म्हणलं होतं की म- मी कामाला चालले होते, आले मला बोलवायला आल्यावरती मी मला म्हणले अहो लई चक्कर आल्या ग, व्हायला लागलं, ताप आला.
हा
मी म्हणलं करा आराम, मला बी घराला जरा राखण राहीन.
बघितलं हरामखोर ठीक याला मोबाईलच्या नाद लागलाय. त्याला म्हणलो होतो जालोच्या मंडळीला दा दोन तीन बाया तिथं मळ्यात घेऊन जा आणि तिथं काम करून घे.
मळ्यात घेऊन.
ह्यो वहिनी लावून दिलं आणि ह्यो इथं बसला
अय,
ठीक आहे, अय ठीक आहे.
आतमध्ये आहे ना. आवाज कसा आहे ना? थांब थांब फोन लावतो.
पण उघडं नाही कस काय? अहो
थांबा थांब
कुठे ठीक आहे.
झोप लागली असेल त्यांना.
थांबा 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 फोन लावतो मला, थांबा एक मिनिट.
चोरे चालू केला का डेपुटी? आता तुम्ही गावगावात चोरे चालू केला, घर फोडिता का गरीबाचे?
अरे गप ना गप ना गप ना.
लय त्रास दिलाय भाऊ, लय वाढ.
गप ना काय गप ना.
दिग्या कुठे आहे रे? रानात काय करतो? रानात काम करतो भाई. दे बरं कोणाकडे बाया माणसाकडे दे बरं. तिथं कुठे गेल्या बाया माणसं? आंबे खाली बसले होय. नालाय का दरवाजा उघडतो का? जाल्याच्या घरापुढे आहे मी.
हा काय ए का काय करतो रे?
उघड.
माय दहा रुपये घेतले का?
अहो का हाणता बिचारा भाऊजीला?
अरे नालाय का हेड फाडून घालून बसला इथं. काय मोठा आळा झालाय. ती जाल्याची बाल जाल्याला वाटलं जाल्याची बायको आतमध्ये कडे लावून बसली.
हा
तुला काय मला सांगितलं होतं मी?
अहो, मी त्यांना बोलायला आलतो, पण मला कसं होत होतं. मग ते म्हणे तुम्ही आराम करा, मी जाते म्हणे.
अहो भाऊजी पण दरवाजा लावून कशाला बसायचं?
काय करतो दरवाजा लावून असं इतकं
ए रुपये
अहो,
बघत होता
हा
म्हणलं दुसरे माणसं
काय हेडफोन घालून बसलाय का ना
आणि आवाज देतो आम्ही, तुमकं उघडत नव्हता.
हा
हेडफोन?
हेडफोन होता.
इथं जिथेपणी नवरा माझा पेढीवर रडायला लागला.
हो एखाद्या बारला बाहिरा होशील तू. तो आहे ना बाहिरा होशील बाहिरा.
झुरळचे झुरळ तोंडाचे. ए रुपये थांब, तू कुठे गेलती आता?
कुठे गेलती माझी कामाला गेली होती.
अरे तुला काय करायचं कामाला जायची लोकांच्या इथं? एवढा मोठा देह इथं उभा असलं तुला कमी पडून देईन मी? देईन का?
अहो तुम्ही करता पुरुष नाही, तुम्ही नुसता पिता पुरुष आहे, कळलं का?
मग ए करता पुरुष आहे मी, जीप सांभाळून बोल नाही तर फाटका टाकीन.
ए बरोबर बोलती ती.
ए बंद करा नाटक.
सदा कदा पिऊन यायचं.
तुम्ही तुम्ही कस काय आले आमच्या नवरा बायकोचे भांडणं बघा आता काय?
ए, साऱ्या गावाला रे, साऱ्या गावाला ताप झाला भाऊ याला.
आ-
ए याला नीट कर तू.
ए काय नीट करा अण्णा, माय भांडणं बघा आता खुशाल तुम्हाला काय वाटलं पाहिजे नवरा बायकोचे भांडणं.
बघा ज्याचं करावं बरं.
बघा आता होय पुढं
अरे उलाटलं हे उलाटलं.
चालले का?
होय पुढं. अरे
अरे भाऊ एक राव.
जा दे तुम्ही बी.
भाऊ बरं झालं आता आम्हालाच हे कर मार आता आम्हाला जोडे हान. आम्हाला आमची चुकी झाली, आम्ही आलो ते.
कोणाला
हा चुकला भाऊ, चुकला आमचं,
चला काय ऐकत आशांची
जा.
आम्हाला माफ कर.
काय खरे.
अहो हे अरे बघ तू तर लयच टपरू
नीट फटकाव ते काही बोलत काही.
हान धरून, हान हान धरून.
डाळ्याच्या. चल
अहो काय लोकांवर रुबाब करता हा? काम धंदा करायचा कळतो का?
कर.
नुसता पिऊन हिंडता तुम्ही गावभर हा? आणि कशाला माणसं गोळा करून मला, म्हणजे तुम्ही जित्यापणी मला मारण माझ्या तिरडीवर रडत बसा.
अरे मला काय म्हणायचं, माणसानं लय काय मनाचे येत इथं बसून तमाशा बघत आहेत.
हा तेच तमाशा बघा, त्या तुम्ही नाही तमाशा करत.
बर जाऊ दे, अंड्याच्या पोळ्या केल्या ना, चल आपण दोघं गुट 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 खाऊ.
हा ना, गुट्ट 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 खाऊ.
<laughs>
आणते मी अंडीची पोळी, थांबा इथंच.
हा लगेच घेऊन ये मा.
गुट्टू गुट्टू खाऊ म्हण.
अरे रुपये, अरे रुपये दरवाजा खोलला. ए रुपये, अरे परत नको माणसं बोलायला लावणार. रुपये रुपये. बघितलं ना मंडळी, माय रुपये कशी आहे? या अशी आहे रुपये. अरे माणसं नको गोळा करायला लावू.